नमस्कार, मी सविता पाटील. तर आज आहे आमचा रानातला पहिला दिवस, म्हणजे आजपासून आता आम्ही शेतातच राहणार आहोत. शेतातच शिफ्ट झालो आम्ही, कारण आपला पापड उद्योग लवकरच सुरू होणार आहे. तर बघा, मी इकडे असे कांदे खराब झाले होते, ते असे स्वच्छ साफ करून घेत आहे. आणि संध्याकाळचं वातावरण खूप छान आहे. संध्याकाळचे वाजले आहेत आता साडेसहा. पहिला दिवस असल्यामुळे आज थोडंसं वेगळं वाटतंय, कारण गावातली सवय होती पडलेली. एक ते दीड महिन्यापासून आम्ही गावात होतो, तर आज पहिला दिवस थोडंसं वेगळं वाटतंय आम्हाला. पण असो, होईल हळूहळू सवय. आप आपल्या पापड उद्योगमुळे आपल्याला आता हे इथं राहावंच लागणार आहे. तर बघू शकता तुम्ही, आजूबाजूने खूप छान झाडं झालेली आहेत, मस्त हिरवीगार झाडं झालेली आहेत.